उमा, तू किती छान मेकअप करतेस, मला पण करायचं आहे.
अगं मग कर ना.
पण त्यासाठी खूप महागडे प्रोडक्ट्स लागतात.
कोणी सांगितलं मेकअप फक्त महागातले प्रोडक्ट्स वापरूनच होतात? मी हा जो आता मेकअप केलाय ना, तो मी माझ्या स्पेशल 1000 रुपयांच्या मेकअप किटमधून केलाय.
बापरे, 1000 रुपये!
हे बघ, मला सांग, तू आता मार्केटला गेलीस, हॉटेलला गेलीस की 1000 रुपये असे उडवून येतेस ना? मग जेव्हा तू हे सगळे प्रोडक्ट्स फक्त 1000 रुपयांमधून घेतेस तेव्हा तो तुला 2-3 वर्ष चालतात.
चालेल, पण कोणते प्रोडक्ट्स?
सांगते सांगते, तुलाही सांगते आणि माझ्या लाडक्या प्रेक्षकांनाही सांगते. पण त्याआधी माझ्या सगळ्या प्रेक्षकांचं मनापासून खूप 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 आभार, कारण आता आपण झालेलो आहोत 4 लाखांची फॅमिली. तुम्ही सुद्धा अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून घ्या. चला मग बघूया 1000 रुपयांच्या मेकअप किटमध्ये काय काय येतंय ते. चला. जेव्हा मी तुमच्या ओपिनियनसाठी यूट्यूबवर पोल्स टाकलेले त्यामध्ये 2 ऑप्शन होते. एक म्हणजे आपली 1000मध्ये बसणारी किट, 1000मध्ये बसणारी किट, आणि दुसरं होते अफोर्डेबल प्रोडक्ट्स. सो ना, आणि दोघांनाही वोट्स ना बऱ्यापैकी सेम आलेले आहेत. त्यामुळे मी काय करते, सगळ्यात आधी आपण 1000मध्ये जी किट बसणार आहे आपली मेकअपची ते प्रोडक्ट्स बघूया आणि त्याच्यानंतर त्याच रेंजमधले कुठले अफोर्डेबल प्रोडक्ट्स तुम्ही वापरू शकता, कुठले ट्राय करू शकता हे पण आपण बघूया. सो आता ही जी आपली किट आहे 1000मध्ये बसणारी, ती मी ट्राय करून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हालाही अंदाज येईल की मेकअप कसा करायचा ते प्रोडक्ट्स वापरून. सगळ्यात पहिलं आपलं प्रोडक्ट आहे ते म्हणजे फाउंडेशन. आता हे जे फाउंडेशन आहे हे सगळ्या बिगिनर्सचं पहिलं यूज केलेलं फाउंडेशन आहे. इनफॅक्ट मी अजूनही बऱ्याचदा ते फाउंडेशन वापरते. फक्त याच्यामध्ये ना आता 2 क्वांटिटी येतात. तर ही बिग साईजवाली आहे आणि ह्याच्याहून छोटी अशी पाऊचवाली येते. सो ही मोठीवाली जी आहे हे आहे फिटमीचं फाउंडेशन, मेबलिन फिटमीचं फाउंडेशन आहे. माझी शेड आहे 125. तर याच्यामध्ये हे जे मोठं पॅक आहे ना ते तुम्हाला एक 400-500 रुपयांमध्ये मिळतं आणि जी छोटी पाऊच येतो तो 200-250 रुपयांमध्ये तुम्हाला मिळून जातो. हे फाउंडेशन आपल्याला हार्डली 1 to 2 pumps तुम्हाला घ्यायचे, जास्त घेऊ नका, कारण की हे छान फाउंडेशन थोडक्यामध्येच खूप मस्त फिनिशिंग देतं. सो तुम्हाला हे जस्ट लावून घ्यायचं आहे आणि हे ना खूप पटकन छान स्प्रेड होणारं फाउंडेशन आहे, त्यामुळे तुम्ही जस्ट लावलं आणि हाताने ब्लेंड केलं ना तरी सुद्धा छान बसतं. मीही आत्ता हातानेच करून दाखवते, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की ते कसं ब्लेंड होणार आहे. जस्ट घासू नका खूप, हलक्या हाताने करा. आता फाउंडेशन नंतर स्टेप येते ती म्हणजे कॉम्पॅक्ट पावडरची. आता हे जे कॉम्पॅक्ट पावडर आहे ना ते मी अजूनही वापरते, म्हणजे हे माझ्या व्हॅनिटीमधलं मी आता कॉम्पॅक्ट पावडर घेतलेलं आहे इथे शूट करायला. हे फिटमीचं कॉम्पॅक्ट पावडर आहे. युजली जे बाकीचे ब्रँड्सचे आहेत तेही छान आहेत, पण या रेंजमधले जे आहेत ना ते मला थोडे ना असे पावडरी वाटलेले, म्हणजे त्याच्यामुळे असे खूप पॅचेस वाटले, तो क्लीन असा छान बेस बसत नव्हता असं मला वाटलं. पण हे जे फिटमीचं कॉम्पॅक्ट आहे ते मला ना छान असं वाटलं की ते खूप मस्त बसतंय. सो ही माझी शेड आहे 128 वॉर्म आणि हेही तुम्हाला 200 रुपयांपर्यंत, 200 ते 225 पर्यंत तुम्हाला हे मिळून जातं.
यामध्येच एक स्पंजसुद्धा येतो, तोही तुम्ही वापरू शकता. मी दुसरा घेते. छान घ्यायचा, असं डायरेक्ट लाव, ह्याच्यातून काढून डायरेक्ट फेसला लावू नका, ठीक आहे. आधी त्याला टॅप करा हातावर आणि मग सेट करा. सो हे आपलं कॉम्पॅक्टसुद्धा छान लावून झालेलं आहे. आता आपण करणार आहोत आयशॅडो. आयशॅडोमध्ये ना आयशॅडो जे मोठे मोठे आहेत ते फार महाग जातात आणि ते वापरूनही होत नाहीत. आयशॅडोचे इतके शेड असतात, त्यामुळे हे मला एक इनसाइटचं आयशॅडो पॅलेट मिळालंय आणि त्यामध्ये ना 2 मॅट आणि 2 शिमर असे 4 छान शेड येत आहेत आणि खूप सुंदर पिगमेंटेशन आहे. तुम्ही जर का माझी आत्ताच इंस्टाग्रामवर साज मंजिरीची व्हिडिओ आली आहे पहिली, त्यामध्ये जे मी I look केलेलं आहे ना तो मी हे आयशॅडो वापरून केलेला आहे. इतकं सुंदर बसतंय ना हे आयशॅडो सुद्धा. 180 रुपयाला आहे, 170 का 180 ला आहे आणि खूप मस्त आहे. पण हे म्हणजे हे एकदा घेतलं ना तुम्हाला दुसरं काही घ्यायची गरजच नाहीये. हे बघा, आता याच्यातला हा जो कलर आहे ना, सलमोन कलर आहे हा, या कलरनी आपण जस्ट पूर्ण डोळ्याला हा कलर लावून घेऊयात. मी आत्ताही ब्रश वापरत नाहीये. आता याच्यातला हा जो डार्क शेड आहे ना तो घ्यायचा आहे आणि तो जस्ट मी आउटर कॉर्नरला लावून हळूहळू पुढे घेणार आहे. आणि त्यानंतर त्याच शेडचं शिमर मी थोडंसं इकडे लावणार आहे. हे बघा किती सुंदर शिमर लागतंय बघा ते. तर अशा या छान आयशॅडो पॅलेटनी आपला आयशॅडो झालेला आहे. आता ना मी बरेच कमेंट्स असे पाहिले की रोजच्यासाठी आम्ही फार लायनर लावत नाही, पण लायनरपेक्षा जास्त काजळ यूज करतो. तर आज ना लायनरच्या ऐवजी आपण काजळ वापरणार आहोत. आत्ता रिसेंटली माझं हे फेवरेट काजळ झालेलं आहे की कारण की ना त्याचं खूप छान पिगमेंट आहे आणि अगदी नायकाचं काजळ आहे आणि अगदी 129 रुपयामध्ये हे काजळ मिळतंय आणि खूप छान काजळ लागते. मी तुम्हाला ते दाखवते आता. आणि आता जस्ट बघा की किती छान ते काजळ लागतंय. हे बघा, मी जस्ट एक ग्लाइड केलं है ना. आणि आता ना एक ट्रिक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही इथे काजळ लावणार ना तेव्हा त्याला इथे थोडं जास्त लावायचं आणि बोटानी मागे पसरवायचं, म्हणजे तो असा लायनरचा लुक देतो है ना. इझी इझी लायनर, एकदम लेझी ट्रिक आहे ही, लेझी ट्रिक. सो आता यानंतर आपण करणार आहोत लिपस्टिक. आता लिपस्टिकमध्ये ना हे दोन्ही अफोर्डेबल कॉम्बो आहेत. हे आहे स्विस ब्युटीचं रॉयल रेड लिप लायनर आणि हे 66 रुपयाला मिळतं, 66 रुपयाला मिळतं हे फक्त. आणि ही आहे स्विस ब्युटीचीच लशॉन नावाची लिपस्टिक आहे आणि ही सुद्धा ना 170 का 180 रुपयाला मिळते. सो आता ना ह्या दोघांचाही कलर बघा किती सुंदर आहे. म्हणजे डेली वेअरसाठी असं तुम्हाला न्यूट्रल सटल काय आवडत असेल ना तर ते हे आहे. जस्ट मी लिप लाईन करून घेते. लिप लाईन केल्यानंतर आता ही लिपस्टिक आणि ही किती छान असा शेड आहे बघा हिचा, आणि ग्लाइड बघा किती छान होते. सो आता एक फाउंडेशन स्मॉल साईजवाला, हा वाला नाही बसणार 1000 रुपयांमध्ये, ह्याच्यातला जो पाऊच पॅक असतो ना तो वाला बसेल 1000 रुपयांमध्ये. So foundation, compact, one eyeshadow palette, kajal and then lip liner and lipstick. तर हे सगळे प्रोडक्ट्स वापरून मी हा जो मेकअप लुक केलाय हा तुम्हाला 1000 रुपयांमध्ये येईल. आता अजून याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला हवं असेल मस्कारा, तर हा झाला आपला 1000चा सेट. आता मी ना अजून अफोर्डेबल प्रोडक्ट्स तुम्हाला सांगते, सजेस्ट करते जे छान छान आहेत आणि अफोर्डेबल आहेत. हा मार्सचा मस्कारा आहे, 200 रुपयाला मिळतो आणि छान व्हॉल्यूम देतो पापण्यांना. खूप सुंदर मस्कारा आहे, हा सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतर जर का तुम्हाला लायनर आवडत असेल तर लिक्विड लायनर हवं असेल तर तुम्ही लॅक्मीचं लायनर घेऊ शकता, जेही तुम्हाला 150 ते 200 रुपयामध्ये पडेल. आणि आता ब्लशमध्ये सुद्धा जर तुम्हाला ब्लश हवा असेल तर ब्लशमध्ये सुद्धा दोन ऑप्शन आहेत अफोर्डेबल आणि दोन्ही स्विस ब्युटीचेच आहेत. एक लिक्विड आहे, एक क्रीम आहे. हे 200 रुपयाला आहे, हे 250 रुपयाला आहे. हा इतकाच काय तो फरक आहे त्यांचा, पण दोघंही छान वर्क करतात. आणि जर तुम्हाला हायलायटर, ब्रॉन्झर म्हणजे कॉन्टरिंगसाठी आणि ब्लश असे तिन्ही गोष्टी एकत्र हव्यात तर तुम्ही हे घेऊ शकता. हे 200 का 250 रुपयांपर्यंत तुम्हाला हे मिळून जातं. सो ह्या सगळ्या प्रोडक्ट्सच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. 1000वाल्या किटच्या सुद्धा देते आणि अफोर्डेबल प्रोडक्ट्सच्या लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देते. तिथे क्लिक करा आणि तिथून हे प्रोडक्ट्स बाय करा, म्हणजे तुम्हाला 1000 रुपयांच्या मध्ये सगळी किट रेडी होऊन मिळेल. हे 5-6 प्रोडक्ट जे तुम्ही 1000 रुपयांच्यात घेणार आहात ते प्रोडक्ट तुम्हाला आरामात एक 2-3 वर्ष चालून जाणार आहेत, कारण तितकं काय आपण रोज मेकअप करत नाही इतका, त्यामुळे ते छान प्रोडक्ट चालून जातात जर का तुम्ही व्यवस्थित ते ठेवलेत तर. जर का तुम्हालाही अजून वाटत असेल ना की कशाला मेकअप करायचा, काय करायचं, प्लीज करा. कारण सांगते मी तुम्हाला, कारण ना आता जग खूप बदललंय आणि आत्ताच्या जगाची व्याख्या तुम्ही मनानी आतून किती छान आहात हे वगैरे नाही बघत आता कोणी लोक. तुम्ही स्वतःला प्रेझेंट जगासमोर कसं करताय यावर ठरवतात लोक की तुम्हाला किती व्हॅल्यू द्यायची, किती किंमत द्यायची. मी याही एक मला असं वाटतं एक वर्षापूर्वीची वगैरे ती व्हिडिओ आहे माझी, त्यामध्येही मी सांगितलेलं तुम्हाला आणि त्यामध्ये मला बरेच कमेंटही आलेत. मी तिथे सांगितलेलं की फक्त 7 दिवस प्रेझेंटेबल तयार होऊन घराच्या बाहेर पडा, तुमचा कॉन्फिडन्स, तुमचा ऑरा बूस्ट नाही झाला तर मला येऊन सांगा.
हे मी ओपन चॅलेंज दिलेलं त्या व्हिडिओमध्ये आणि त्यानंतर मला त्याच्यावर इतक्या कमेंट आलेल्या की लोकांचं त्यांच्यासोबत बिहेव करणं, लोकांचं त्यांच्यासोबत डील करणं खूप बदललंय. सो हा फरक पडतो जेव्हा तुम्ही छान आणि प्रेझेंटेबल तयार होऊन जाता. घरात काय, घरात आपण कसे राहू शकतो म्हणा, पण बाहेर गेल्यावर कसे चार लोक करतात जज, करून द्यायचं त्यांना. आता जज करतायत ना, तर मग प्रेझेंटेबल व्यक्तीला जज करा, म्हणजे तुमच्याकडे काय राहणार नाही. हा मुद्दा राहिला पाहिजे त्यांच्याकडे. त्यामुळे नक्की तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. अजून एक असं की जर का तुम्ही इंस्टाग्रामवर असाल तर इंस्टाग्रामवर मी साज मंजिरी नावाचं एक नवीन पेज आपलं ओपन झालेलं आहे. त्याच्यावर सुद्धा beauty tips, daily beauty tips तिकडे येणार आहेत. सो तुम्ही अजून फॉलो नसेल केलं तर तिकडे जाऊन नक्की फॉलो करा. आणि आपल्या या चॅनलला तर सबस्क्राईब केलंच असेल असं मी धरून चालते, पण नसेल केलं तर करा पटकन सबस्क्राईब. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. अजून कुठला व्हिडिओ बघायला आवडेल हेही सांगा. भेटूया मग आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, प्रेझेंटेबल तयार होऊन घराच्या बाहेर पडा. Bye bye.